व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. सध्या ठाकरे गटामध्ये खळबळ माजलेली आहे आणि त्या खळबळीचं कारण आहे ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. पाच जुलैला मराठी विजय दिन साजरा करायचा म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. वरळीच्या डोममध्ये यांनी एक जंगी कार्यक्रम केला आणि तिथे uddhav thackeray असं बोलून गेले की आम्ही एकत्र आलेलो आहोत, ते एकत्र राहण्यासाठी आलेलो आहोत. त्यानंतर बराच काळ गेला, मात्र यांनी युतीची घोषणाच केली नाही. युतीची घोषणा करायला एकतर उशीर लावला, जागा वाटपामध्ये घोळ झाले आणि हे प्रचारामध्येच उतरले नाहीत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतर निवडणुकांमध्ये राजसाहेब ठाकरे जसे आक्रमकपणे समोर यायचे तसे या निवडणुकांमध्ये ते आक्रमकपणे समोर आलेले दिसले नाहीत. यूट्यूबवर व्हिडिओज अवेलेबल आहेत त्यांच्या पत्रकार परिषदांचे, संयुक्त पत्रकार परिषदा या दोघा भावांच्या ज्या झाल्या त्या, तेव्हा तुम्ही निरीक्षण करा मित्रांनो, uddhav thackeray खूप उत्साहात होते, मात्र raj thackeray शांत बसून होते, निर्विकार चेहऱ्याने बसलेले होते. जणू काही ही निवडणूक त्यांना लढायचीच नाहीये असा एकंदर त्यांचा आविर्भाव वाटला होता आणि तिथेच जाणवलं होतं की काहीतरी गडबड यावेळेस होणार आहेच. मग आता प्रश्न असा पडतो की उद्धव ठाकरेंचे साठच्या वर नगरसेवक निवडून आले, त्याच ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांच्या मनसेचे सहा जण का आले? याचा अर्थ असा आहे की वोट ट्रान्सफर झालेले नाहीये आणि हे वोट ट्रान्सफर होणार नाही. म्हणजे मनसेची मतं इकडे पडतील उबाठाला, पण उबाठाची मतं मनसेला पडणार नाही, याची कदाचित जाणीव राजसाहेब ठाकरे यांना निवडणुकीच्या पंधरा वीस दिवसांपूर्वीच झालेली असावी. म्हणूनच कदाचित प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये, सभेमध्ये राजसाहेब ठाकरे हे निर्विकार बसलेले होते. आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत एकदा raj thackeray यांनी एक बॉम्ब फोडलेला आहे. तो बॉम्ब kdmc मध्ये फुटला, ज्यामुळे त्याचा धूर हा मातोश्रीपर्यंत जाऊन पोहोचलाय. उबाठाच्या नाकातोंडात गेलाय तो धूर. sanjay raut यांना तर आता अजिबात सुधरत देखील नाहीये, चक्कर वगैरे येते की काय अशी त्यांची अवस्था झालेली आहे. नेमकं काय घडलंय तर kdmc मध्ये म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्या नगरसेवकांनी चक्क शिंदे सेनेला पाठिंबा जाहीर केलाय. आणि आता मनसे आणि शिंदे सेना मिळून तिथे महापौर बसवतील स्वतःचा.
आता काय होतं याच्यामध्ये बघा, ह्यावर राऊतांचं चमत्कारिक विधान आलेलं आहे की काहीतरी तर मिळावं बाबा आपल्याला, ह्या अपेक्षेने raj thackeray यांचे ते नगरसेवक तिकडे गेलेले आहेत आणि raj thackeray यांनी त्यावर काही आक्षेप घेतलेला नाहीये. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची याच्यात अशी आहे की बाळा नांदगावकर किंवा राजीव पाटील जे मनसेचे नेते आहेत यांचं म्हणणं असं आहे की हा जो निर्णय झालाय हा स्थानिक पातळीवर झालेला आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक लांबलचक पोस्टच लिहिलेली आहे आणि त्या पोस्टचा सगळ्यात शेवटचा जो पॅरेग्राफ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. भले एक वेळ ती पूर्ण पोस्ट आपण वाचली नाही तरी चालते, मात्र त्यातला शेवटचा जो पार्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये राजसाहेब ठाकरे असं लिहितात, त्यांचं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये अनेक वेळा तुम्हाला एक पाऊल मागे जावं लागतं. बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वेळा राजकीय लवचिकता दाखवलेली आहे आणि हो, हे सत्य आहे. एकेकाळी मुस्लिम लीग सोबत त्यांची युती होतीच, त्याला आपण लवचिकता म्हणू शकतो. अशीच लवचिकता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंनी सुद्धा दाखवलीच की. जे ठाकरे बंधू इतकी वर्ष, जे जवळपास एक सतरा अठरा वर्ष एकमेकांना पाण्यात बघत होते, ते राजकीय लवचिकता म्हणून किंवा राजकीय अपरिहार्यता म्हणून एकत्र आलेच ना. त्यावरच raj thackeray यांनी भाष्य केलेलं आहे की राजकारणामध्ये लवचिकता असणं गरजेचं आहे, वेळ बघून निर्णय घ्यावे लागतात आणि अशी लवचिकता असणं हे एखाद्या पक्षाला दोष देण्यासारखं किंवा आरोप करण्यासारखं वगैरे असं अजिबातच नाहीये, हे राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं आहे. आता यावर राऊतांनी जवळपास तासभराची एक पत्रकार परिषद घेतली आणि स्वतःच्या मनातली मळमळ व्यक्त करून दाखवली. बरं, राजसाहेब ठाकरे यांनी ही लवचिकता पहिल्यांदा दाखवली आहे का? नाही ना, उद्धव ठाकरेंसोबतच दाखवली ना या अगोदर. या आधी सुद्धा लोकसभेला बिनशर्त पाठिंबा यांनी भारतीय जनता पक्षाला दिलाच होता ना, नरेंद्र मोदींना. ती राजकीय लवचिकताच होती ना.
मग तेव्हा हे सगळे गप्प का बसलेले होते? त्या बिनशर्त पाठिंब्याची याच उबाठा गटाने बिनशर्त पाठिंबा अशी तर उडवली होती, अशी खिल्ली उडवलेली होती. मग यावेळी राजसाहेब ठाकरे यांनी तुमच्यासोबत जी युती केली तो पण मग त्या पाठिंब्याला तुम्ही काय म्हणणार? कारण तुमचे हे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत हे बऱ्यापैकी मनसेच्या मतदानावर निवडून आलेले आहेत, बऱ्यापैकी शांतिदूतांचं मतदान तुम्हाला झालेलं आहे आणि यांना असं वाटतंय की मराठी माणूस खंबीरपणे उभा आहे यांच्या मागे. मराठी माणूस जर खंबीरपणे उभा होताच तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला mumbai महानगरपालिकेमध्ये दोन आकडी नगरसेवकांची संख्या सुद्धा का गाठता आली नाही? या अगोदर आम्ही एक व्हिडिओ केलेला होता की मनसेची ही प्रगती आहे की हे अधःपतन आहे. कारण गेल्या वेळेस सात नगरसेवक आले होते निवडून, ते uddhav thackeray यांनी पळवले होते. यावेळेस अजून एक कमी आला, आता सहाच आहे. व kdmc मधल्या नगरसेवकांनी तर शिंदेंना पाठिंबा जाहीरही करून टाकलाय. राजू पाटील यांचंही त्यावर स्टेटमेंट आलेलं आहे, बाळा नांदगावकरांचं स्टेटमेंट आलेलं आहे आणि आता दस्तूर खुद्द राजसाहेब ठाकरे यांनीच सोशल मीडियाच्या आपल्या अकाउंटवर पोस्टच लिहून टाकली एक लांबलचक की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे घडलेलं आहे ती राजकीय लवचिकता आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला राजकारणामध्ये असं नेहमी म्हटलं जातं की कोणीच कोणाचा कायमचा मित्र नाहीये किंवा कोणीच कोणाचा कायमचा शत्रू देखील नाहीये. दोन उदाहरणांवरून हे स्पष्ट होतं. कोणीच कोणाचा कायमचा मित्र नाही म्हणजेच काय, uddhav thackeray कसे पवारांच्या मांडीवर जाऊन बसले एकोणीसचा, आणि कोणीच कोणाचा शत्रू नाही म्हणजे काय, महानगरपालिकेमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. जिवंत उदाहरण आहेत ही दोन आपली समोरचीच आणि नजीकच्या काळातलीच आहे, फार लांब जाण्याची पण आपल्याला गरज नाहीये. आता प्रत्येक जण आपला पक्ष वाढवण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी धडपड करतच असतो ना. कोणाला असं वाटेल बरं की या निवडणुकीमध्ये माझ्या पक्षाला शून्य मतं मिळावेत म्हणून? कोण कोणाला वाटत असेल असं? कोणालाच वाटत नसेल. कोणत्या उमेदवाराला वाटत असेल असं की मला भोपळा मिळावा म्हणून? कोणालाच वाटत नाही ना. प्रत्येक जण बडबड करतो, प्रत्येक जण धडपड करतो, प्रत्येकाला निवडून यायचं आहे, पक्ष वाढवायचे आहे, पक्ष टिकवायचे आहेत, कार्यकर्ते जगवायचे आहेत, नेते जपायचे आहेत, नाहीतर राजकीय अस्तित्व संपुष्टात येणार. तेव्हा राजसाहेब ठाकरे हे जे बोललेले आहेत की राजकारणामध्ये तुम्हाला राजकीय लवचिकता दाखवावी लागतेच. लोकसभेला काय झालं, अशीच राजकीय लवचिकता नरेंद्र मोदींनी दाखवली ना. वर चंद्रबाबू आले इकडून इकडून नितीश आले आणि सरकार बनलं. या लोकांनी खूप बोंबा मारल्या की सरकार पडणार पडणार पडणार, पण ना चंद्रबाबू मागे फिरले ना नितीश कुमार मागे फिरले. कारण सत्तेमध्ये राहूनच तुम्हाला तुमचे पक्ष वाढवता येतात, सत्तेमध्ये राहूनच तुम्हाला तुमचे कार्यकर्ते जपता येतात, त्या कार्यकर्त्यांची कामं करता येतात. ते कार्यकर्ते ज्या जनतेमध्ये मिसळलेले आहे त्या जनतेची कामं करता येतात. विरोधी बाकावर बसून एवढं सगळं करता येत नाही. आणि कदाचित या गोष्टीची जाणीव राजसाहेबांना आहे किंवा झाली असावी, म्हणूनच kdmc मध्ये जे नगरसेवक मनसेचे निवडून आलेले आहेत, ज्यांनी शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे, त्यांना माघारी फिरण्यास अजूनही राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं ना. आणि वर उबाठाच्या जखमेवर मीठ चोळत यांनी लांब लचक पोस्ट लिहिलेली आहे आणि ज्यामध्ये सरळ सरळ आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचेच उदाहरण दिलेले आहे. यावर आता उबाठा काय बोलणार? समजा राजसाहेब ठाकरे यांनी मोदींचं उदाहरण दिलं असतं तर लगेच हा अख्खा उबाठा गट भुंकायला लागला असता. हीच अशीच राजकीय लवचिकता devendra fadanvisanनी दाखवली, अजित पवारांना सोबत घेतलं. अनेकांना त्या गोष्टीचं वैषम्य वाटलं, वाईट वाटलं की असं घडायला नव्हतं पाहिजे, पण शेवटी राजकीय अपरिहार्यता असते, त्यामुळे ही राजकीय लवचिकता दाखव दाखवावी लागते. इथेच जर राजसाहेब ठाकरे यांनी मुंबईचे सुद्धा जर सहाच्या सहा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचा किंवा शिंदेच्या पारड्यात टाकले तर हे काय करणार आहेत? uddhav thackeray आणि sanjay raut सध्या आगपाखड करत आहे, राज ठाकरेंना टोमणे मारत आहे की तुम्ही गद्दारांसोबत गेलात, तुम्ही महाराष्ट्र द्रोह्यांसोबत गेलात, तुम्ही मराठी द्वेष्ट्यांसोबत गेलात. दोन हजार एकोणीसला उबाठा गटाने काय केलं होतं? हेच केलं होतं ना. त्यातल्या त्यात raj thackeray यांनी स्पष्टीकरण तरी व्यवस्थित दिलेलं आहे की kdmc मध्ये जे काही झालेलं आहे तो लोकल बॉडीचा निर्णय आहे, तो स्थानिक नेते जे आहेत तिथले त्यांचा निर्णय आहे, त्यामुळे आत्ता लगेच त्यावर काही भाष्य करणं योग्य नाही, अशी त्यांची साधारण प्रतिक्रिया आलेली आहे. परंतु या नगरसेवकांनी माघारी फिरावं असं ते अजिबातच बोललेले नाहीत आणि त्यामुळेच मातोश्री दोन मधून कालपासून प्रचंड प्रमाणामध्ये धूर बाहेर पडतोय, जळफळाट होतोय या गोष्टीचा. uddhav thackeray जेवढं बोलत नाहीयेत या विषयावर त्यापेक्षा कैक पटीने जास्त sanjay raut बोलताय. तसं तर संजय राऊतांना बोलायला काही विषयच लागत नाहीत. कॅमेरा ऑन झाला की हे कुठल्याही विषयावर काहीही बेताल बोलू शकतात. उद्या चालून संजय राऊतांमुळेच ह्या दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये ठिणगी पडते की काय अशी पण शक्यता निर्माण झालेली आहे, कारण संजय राऊत यांची विधानच तशी बेताल असतात आणि याच विधानांची दखल घेत उद्या चालून जर राजसाहेब ठाकरे यांनी संजय राऊतांना झापलं किंवा ही जी युती यांची झाली आहे वीस वर्षांनंतरची, ती देखील केवळ मुंबई महानगरपालिकेसाठी झाली होती, ती आता तुटणार आणि ती राऊतांमुळेच तुटणार, कारण राऊत हे असं काहीतरी अभ्रम चौरड बोलत राहणार आणि राजसाहेब ठाकरे यांचा स्वभाव uddhav thackeray यांच्यासारखा नाही आहे. त्यांचा थोडा स्वतंत्र बाणा आहे आणि ते थोडे रोखठोक आहेत, पत्रकारांना सुद्धा ते सोडत नाही. मग sanjay raut कोण आहे? एक भिकारडा संपादक. हे आमचे शब्द नाही आहे, हे राजसाहेबांचेच शब्द आहे. तेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी अजून तरी kdmc च्या त्या प्रकरणावर फार काही अशी मोठी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. अत्यंत मोहन पद्धतीने त्यांनी अगदी चार पाच ओळीतच बाळासाहेब ठाकरे यांचं उदाहरण दे आपलं म्हणणं मांडलेलं आहे. आणि आता शक्यता कमीच वाटते की उबाठा गट किंवा भोगाराव हे राजसाहेबांना सांगतील की ते नगरसेवक मागं घ्या म्हणून. प्रयत्न झालाही असेल तसा कदाचित राऊतांकडून किंवा उबाठा गटाकडून, पण राजसाहेब कितपत ऐकतात आता यांचं यावर पण बरंच काही अवलंबून आहे. तेव्हा मित्रांनो, महापौर तर शिंदेचाच होणार आहे kdmc मध्ये, हे तर निश्चित झालंय जवळपास. ठाण्यामध्ये सुद्धा शिंदेचाच महापौर आहे. मुंबई महानगरपालिका uddhav thackeray यांच्या हातातून निसटली आहे आणि आता तिथे बीजेपी आणि शिंदे सेना आहेत. पंच्याहत्तर हजार करोड रुपयांच्या तिजोरीच्या चाव्या आता भाजप आणि शिंदे सेनेकडे गेलेल्या आहेत. त्यामुळे आता विरोधी पक्षावर बसून बगबग करत, बाकडी वाजवत, आरडाओरडा धिंगाणा करत आणि नको नको ते आरोप करत पाच वर्ष या विरोधकांना काढायचे आहे. यामध्ये कमालीची एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे उबाठा गटापेक्षाही सपाटून असा मार या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार चंद्र साहेब यांच्या गटानं खाल्लेला आहे. जवळपास वीस ते बावीस महानगरपालिकांमध्ये तुतारीला भोपळा पण फोडता आलेला नाहीये.
मात्र यावर सुप्रिया सुळे किंवा शरद पवार यांनी अजून कसलंही विधान केलेलं नाही. राऊतांसारखी किंवा उबाठासारखी यांची तडफड मीडियासमोर तरी जाहीर झालेली नाही अजून. आता जेव्हा पवार साहेब येतील एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये आणि पत्रकार जेव्हा त्यांना प्रश्न करतील किंवा सुप्रियाताईंना प्रश्न करतील तेव्हा ते त्यावर नक्कीच भाष्य करतीलच. पण त्यांचं भाष्य करणं आणि यांचं भाष्य करणं त्याच्यामध्ये खूप फरक असतो, जमीन आसमानाचा फरक असतो. साधं उदाहरण घ्या तुम्ही, राजसाहेब ठाकरे यांचे फक्त सहा नगरसेवक निवडून आले mumbai महानगरपालिकेमध्ये, तरी सुद्धा त्यांनी राऊतांसारखी इतकी बकबक केलेली नाही, इतकी आगपाखड केलेली नाही, बडबड केलेली नाही. कदाचित राजसाहेब अवलोकन करत असावे, परीक्षण करत असावे, आत्मपरीक्षण सुरू असेल, आत्मावलोकन सुरू असेल, आपण कुठे कमी पडलो याचं ते निरीक्षण करत असावे. मात्र इकडं नुसतीच आगपाखड चालू आहे हे मात्र सत्य आहे आणि ते कोणीच टाळू शकत नाही. तेव्हा आता अजून काही महानगरपालिकांमध्ये म मनसेचे असेच नगरसेवक उरले तर नाहीच आहेत आता. K D M C, Thane आणि nasik, mumbai सोडलं तर रेस्ट ऑफ महाराष्ट्र भोपळेच आहेत सगळे, नगरसेवकच नाही आहेत. पण इथले जे निवडून आलेले आहेत ते जरी शिंदे सो सेनेसोबत किंवा भाजपसोबत जर गेले तर त्यात आश्चर्य वाटून घेण्यासारखं काहीही नाही आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, नियती सूड उगवत असते. ज्याप्रमाणे uddhav thackeray यांनी धोकाधडी करून, गद्दारी करून दोन हजार एकोणीसला पलटी मारली होती, त्याचप्रमाणे उद्या चालून जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपले सगळेच्या सगळे निवडून आलेले नगरसेवक सत्तेत पाठवले तर नवल वाटण्याचं काहीच कारण नाहीये. या विषयावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो. जाता जाता कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील जे कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथले जे गरजू रुग्ण आहेत, त्यांचे जे हालाखीच्या परिस्थितीतले गरजू नातेवाईक आहेत, जे त्यांची सेवा करत असतात तिथे, ज्यांच्याकडे जेवायला दहा रुपये पण नसतात, आपण त्यांची सेवा करत असतो, आपण त्यांना अन्नदान पुरवत असतो. सोबतच त्या गरजू रुग्णांना औषधोपचार करणे आणि त्यांना गरजेच्या वस्तू देणे हे सुद्धा सेवा कार्य आपण आधीपासून करत आलेलो आहोत. जवळपास आता वर्ष होत आलेलं आहे. त्याचप्रमाणे marathwada तले जे शेतकरी आहेत हालाखीच्या परिस्थितीतले, त्यांच्यासाठी परत एकदा आपल्याला किराणा सामानाचे किट्स वाटायचे, जसे आपण गेल्या वेळेस वाटले होते. गेल्या वेळेस एकशे तीस संख्येपर्यंत आपण पोहोचलो होतो, यावेळेस थोडं जास्त संख्या गाठूया आणि त्या बळीराजाच्या लेकरांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या पोषक आहारासाठी आपण प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नांना तुम्ही यथोचित साथ द्याल अशी खात्री आहे. त्यामुळे दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान, सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा वाटतो तो अवश्य पाठवा. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे द्यावं वाटतं ते द्या, आपण त्यातही भागवून घेऊ. मात्र ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, आपल्या परिवाराच्या व्हॉट्सअपवर, म्हणजे परिवारातर्फे तुम्हाला सदस्य क्रमांक आणि डिजिटल पावती पोचती करता येईल. तेव्हा अपेक्षा आहे मित्रांनो, वाट बघत आहोत. मन मोठं करा, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या आणि या सत्कर्मामध्ये समाजाचा आपले भाग आहोत, एक घटक आहोत आणि आपल्याच माता बंधू बहिणींची, आपल्याच लेकरांची आपल्याला सेवा करायची हे लक्षात घेऊन पुढे या, एवढंच कळकळीचं आवाहन. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम..